का ह्या क्या आपण आपल्या शेतीमध्ये पहिले कोणतं बेणं पेरत होतो, आता कोणतं बेणं पेरतोय, पहिले कोणते खतं वापरीत होतो, आता कोणते खतं वापरीतोय, पहिले कोणते पिकं घेत होतो, आता कोणते घेतोय. मग माझ्या त्या बांधव बसून माझ्याच लक्षात आलं का हे केमिकल खतांमुळं, औषधांमुळं आणि हायब्रेड खाण्यामुळं घरात आजार सुरू झाले. मग मी त्या बांधावर बसून बारीक विचार केला का आपल्या शेतीतला आपल्याला सुद्धा बंद करायला पाहिजे म्हणून. मी संध्याकाळी घरी आले, माझ्या कुटुंबाला मी सांगायला लागले, आपल्याला इथून मागं जे जुनं बेणं होतं हेच पेरायचं, नवीन बेणं आणायचं नाही, खत औषधं वापरायचे नाही, केमिकल बेणं खतं आणायचे नाही. सगळी केमिकल केमिकलची शेती पिकवायला लागलो, सगळे देशी बेणं पेरायला लागलो. तर त्या देशी बेण्याची एवढं माझ्याकडे शिल्लक नव्हतं, पण मी माझ्याच गावातून कोणाकडं मला दोन बी दिसलं तर ते दोन बी आणून मी त्याची उत्पन्न मोठी केली. कोणाकडं पासाभर दाणे भेटले ते सुद्धा बी आणून मी माझ्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केलं. मी माझ्या कुटुंबासाठी केलं, मी माझ्या स्वतःच्या घरापुरतं केलं आणि आता हे जगभर गेलंय.